आगामी महापालिका आणि झेडपी निवडणुकांच्या तोंडावर Thackeray बंधूंच्या युतीची चर्चा आहे. मात्र या सगळ्यामध्ये uddhav thackeray आणि राज ठाकरेंच्या गाठीभेटी सुद्धा वाढलेल्या आहेत. अशातच आता राज ठाकरेंची महाविकास आघाडीमध्ये एंट्री झाली आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ निवडणूक आयुक्तांना भेटणार आहे. विशेष म्हणजे राज ठाकरेही या शिष्टमंडळात सहभागी होणार आहेत. बघूया त्याबद्दल सविस्तर.
14 तारखेला दुपारी 12:30 वाजता राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांच्याकडे एक सर्वपक्षीय शिष्टमंडळ जाईल.
निवडणूक आयोगाला तर ते शिव्या देत होते, त्यांच्यावर आता त्यांच्याकडे जाणार आहेत. चांगली गोष्ट आहे, म्हणजे सुधारणा झालेली आहे.
निवडणूक आयोगाच्या नावानं बोटं मोडण्याचं काम करू नका. आधी आपला उरला सुरला पक्ष वाचवण्यासाठी प्रयत्न करावे.
राज्यात येत्या काही महिन्यात पालिका निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. त्यासाठी प्रत्येक पक्षाकडून मोर्चेबांधणी सुरू आहे. विधानसभा निवडणुकीनंतर ईव्हीएमवरून राज्यात चांगलंच रान पेटलंय. निवडणूक आयोगावरही विरोधकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. 14 ऑक्टोबरला मविआचं शिष्टमंडळ निवडणूक आयोगाला भेटणार आहे. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात हे शिष्टमंडळ निवडणूक आयुक्तांची भेट घेणार आहे. शिष्टमंडळात कोणाचा सहभाग? हर्षवर्धन सपकाळ काँग्रेस, uddhav thackeray ठाकरेंची शिवसेना, Raj Thackeray मनसे, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, अजित नवले शेतकरी नेते, कॉम्रेड प्रकाश रेड्डी, जयंत पाटील शेकाप. राज ठाकरेंचा देखील या शिष्टमंडळात समावेश आहे. त्यामुळे Raj Thackeray निवडणुकीआधी मविआत सामील होणार का अशी देखील चर्चा सुरू झाली आहे. कारण ठाकरेंचं मनोमिलन झालंय. आता फक्त युतीची घोषणा बाकी आहे. Raj Thackeray उद्धव ठाकरेंसोबत आल्यास मविआत सामील होण्याची शक्यता आहे.
14 तारखेला दुपारी 12:30 वाजता राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांच्याकडे एक सर्वपक्षीय शिष्टमंडळ जाईल. त्याच्यामध्ये माननीय शरद पवार, माननीय uddhav thackeray, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ, त्यानंतर मनसेचे प्रमुख Raj Thackeray सुद्धा या शिष्टमंडळामध्ये सहभागी आहेत.
एकूणच लोकशाही नाही आहे आणि मतदार
निवडणूक आयोग निवडणूक आयोगाला तर ते शिव्या देत होते, ते त्याला काहीतरी चुना आयोग म्हणत होते, त्यामुळे त्यांच्यावर आता त्यांच्याकडे जाणार आहेत.
हा आयोगाला.
चांगली गोष्ट आहे, म्हणजे सुधारणा झालेली आहे. त्यांच्यावर विश्वास दाखवत आहेत.
आमची भूमिका निवडणूक आयोगासमोर मांडायची आहे. तसंच आमच्या काही शंका देखील निवडणूक आयुक्तांसमोर मांडणार असल्याचं राऊतांनी स्पष्ट केलंय. दरम्यान यानंतर भाजपनं देखील पलटवार केलाय. लोकशाही वाचवण्याआधी स्वतःचा पक्ष वाचवा असा हल्लाबोल नवनाथ बन यांनी राऊतांवर केलाय.
आयोगाला भेटणं ही औपचारिकता, काही ते काही करत नाही, तरी आमचे प्रश्न आहेत, काही शंका आहेत, काही रहस्य आहे, त्याचा उलगडा हा निवडणूक आयोगासमोरच करावा लागेल. आमच्या भूमिका वारंवार त्यांच्यासमोर मांडाव्या लागतील. ही लोकशाही व्यवस्थेनं निर्माण केलेली एक संविधानिक व्यवस्था आहे
महापालिकेला Mahayuti ला बहुमत आल्यानंतर निवडणूक आयोगाच्या नावानं बोटं मोडण्याचं काम करू नका. खरं तर लोकशाही वाचवण्याच्या गप्पा संजय राऊत यांनी करू नये. आधी आपला उरला सुरला पक्ष वाचवण्यासाठी प्रयत्न करावे, कारण बाळासाहेब Thackeray यांचे विचार सोडल्यामुळे तुमचा पक्ष संपत चाललेला आहे. लोकशाही वाचवण्याची भाषा संजय राऊत यांनी नंतर करावी, आधी आपला उरलेला सुरलेला पक्ष वाचवण्याकडे लक्ष द्यावं.
दरम्यान मविआच्या शिष्टमंडळामध्ये सामील होण्यासाठी राऊतांनी भाजप, शिंदेंच्या शिवसेनेलाही आवाहन केलंय. भाजपला देखील काही समस्या आहेत, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आमच्याबरोबर निवडणूक आयुक्तांकडे यावं असा टोला राऊतांनी लगावलाय. दरम्यान राऊतांना शिंदेंच्या शिवसेनेनं जशास तसं प्रत्युत्तर दिलंय.
आणि राज्याच्या निवडणूक आयोगाचा विषय आहे आणि प्रत्येकाच्या काही समस्या आहेत, भाजपच्याही आहेत. त्याच्यामुळे आम्ही devendra fadnavis हे एका पक्षाचे नेते आहेत, मुख्यमंत्री नाही. तर तुम्ही सुद्धा फडणवीस साहेब या. त्यानंतर इतर जे दोन त्यांच्या युतीतले पक्ष आहेत, अजित पवारांचा आणि मिंध्यांचा, त्यांनाही आम्ही पत्र पाठवलंय.
आम्हाला काय याची गरज आहे? लोकांनी आम्हाला कौल दिलेला आहे. लोकसभेमध्ये सुद्धा आम्हाला कौल दिलेला आहे. मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis महाराष्ट्राच्या दिलेल्या लोकांनी कौलावर आज झालेले आहेत. उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, अजितदादा पवार झालेले आहेत. लोकसभेच्या कौलानंतर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी तर तब्बल तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान झालेले आहेत. त्यामुळे कौल आम्हाला दिलेला आहे. आम्ही कशाला त्यांच्या मोर्चामध्ये सहभागी व्हायला जायचं?
आगामी काही दिवसात राज्यात निवडणुकीचा धुरळा पाहायला मिळणार आहे. मात्र त्यापूर्वी मविआ नेते निवडणूक आयुक्तांची भेट घेणार आहेत. त्यामुळे या भेटीत मविआ निवडणूक आयोगात कोणते मुद्दे मांडणार, कोणत्या बाबींवर चर्चा करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24.